अहो, एकनाथ शिंदे गुजरातचा विजय असं म्हणलेलं बरोबर आहे. एकनाथ शिंदेचा मालक, गुजराती मालक Maharashtra त आला होता, त्याच्यामुळं मालकाला खुश करण्यासाठी ती गुजरात जिंदाबाद म्हणणार, गुजरात की जय असो म्हणणार. मुळात एकनाथ शिंदेचा पक्षाचा मालक, पक्षाचा अध्यक्ष अमित शाह, त्याच्यामुळं पक्षाच्या अध्यक्षाच्या पुढं अशा कार्यकर्त्यांनी घोषणा दिल्या पाहिजे अध्यक्षाला खुश करण्यासाठी. त्यामुळं एकनाथ शिंदेचं खरंच खूप वाईट दिवस आले. तर खातोय Maharashtra चं आणि गुणगान गातोय गुजरातचं, पण हे येत्या निवडणुकीमध्ये भविष्यामध्ये एकनाथ शिंदेला ही Maharashtra कधीच माफ करणार नाही. त्यांना त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवल्याशिवाय सोडणार नाही. मला आपल्या माध्यमातून एकनाथ शिंदेना एक सांगायचं आहे, तुम्हाला जर थोडी जरी काय शिल्लक राहिली असेल तुम्हाला, तर तुम्ही इथून पुढच्या काळामध्ये आदरणीय हिंदवी हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा फोटो तुमच्या कुठल्याही डिजिटलवर दिसता कामा नये, कारण तुम्ही त्या लायकीचे राहिलेला नाही. तुम्ही माझं तर आता या माध्यमातून त्यांना सांगणार आहे, तुम्हाला एवढा जर गुजरातचा पुळका आला असेल तर तुमचं रेशन कार्ड गुजरातचं काढा, तुमचा रहिवासी दाखला गुजरातचा काढा आणि तुमचं मतदान कार्ड, तुमचं आधार कार्ड गुजरातचं काढा.
गुजराती कार्यक्रमामध्ये जय गुजरात म्हणणं चुकीचं नाही असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेची पाठराखण करतायत, काय उत्तर असणार आहे त्यांना?
मुळात ही टोळीच गुजरातवाल्यांच्या नेतृत्वाखाली चालू आहे. ही गुजरातवाल्यांची टोळी आहे आणि टोळीचा प्रमुख आल्यामुळं ही कार्यकर्ते गुजरातचे ही पदाधिकारी जी आहेत ती नाचतील, त्यांनाही नाचकाम केलं पाहिजे. त्यांनी एकामेकाला उचलून धरण्याचं काम करतात, एकामेकाला सावरण्याचं काम करतात.
आता उद्या मेळावा होतोय, विजयी मेळावा करणार आहात, त्या पार्श्वभूमीवरती तुम्ही असं म्हणतो की मराठीचा विजय झाला, पण आता जय गुजरातचे नारे लागतायत, मग पुन्हा एकदा मोर्चा काढण्याची वेळ येणार आहे की फक्त अशा
नाही म्हणजे
मुळामध्ये ह्यांनी जरी <coughs> हिंदी सक्त कायदा रद्द केला असेल, पण यांच्या डोक्यात किडा ही गुजराती वळवळतोय आणि ती किडा ठेचून काढण्यासाठी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे, राजसाहेब ठाकरे मैदानावर उतरले आणि त्यांच्यासोबत संपूर्ण Maharashtra शिवसैनिक, मनसे सैनिक रस्त्यावर उतरून ह्यांचाही घातलेलं षडयंत्र तोडून आणि मोडून काढल्याशिवाय राहणार नाही.
शिंदे गटाने देखील उद्धव ठाकरे कशा पद्धतीचे उत्तर असेल? दुसरीकडे आदित्य ठाकरेंचं केएमसीच्या बॅनर देखील प्रसिद्ध झाले.
या शिंदे आणि मिंदे आणि भाजपचं पितळ झाकण्यासाठी ही कुठल्याही ही अशा पद्धतीने करते ती, तसं मी तर काय बघितलेलं नाही.
समजा बाळासाहेब ठाकरे जिवंत असले असते आणि त्यांच्यासमोर एका शिवसैनिकाने जय गुजरात म्हटलं असतं तर त्यांनी काय केले असते?
पहिलं त्याचा कानपाड फोडला असतं, त्याचं थोबाड फोडलं असतं, बत्तीशी त्याची पाडून टाकली असती.